पूर्ण राज्यातील महापालिका आता जाहीर झालेलं आहे. मी निवडणूक आयोगाचं आभार व्यक्त करतो. कुणालाही विश्वास बसत नव्हता की महापालिका लागणार आहे लागणार आहे, पण एकदाची महापालिका तारीख डिक्लेअर झाली. असे बरेच उमेदवार महानगरपालिकेचे इलेक्शन लढवणारे थकून गेले आणि आता बघताय की आज चार वाजता ही महापालिका पूर्ण राज्यातली डिक्लेअर झालेली आहे. सोलापूर महानगरपालिका गेले आठ वर्ष झालं महानगरपालिकेचे इलेक्शन झालं नव्हते. आता दोन हजार सव्वीसला आठ वर्ष पूर्ण होत आहेत, नऊ वर्ष लागत आहे. उशीर का होईना हे इलेक्शन होत आहेत, ह्याचं पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो. गेल्या पाच वर्षाखाली भारतीय जनता पार्टी ह्या सोलापूर शहराला जे वचननामामध्ये दररोज पाणी देतो हे त्यांचा जाहीर वचननामा होता. आज भर पावसाळ्यात चार दिवसाआड पाणी आहे. त्या वचननामामध्ये त्यांनी हॉस्पिटलचं सांगितलं होतं, सोलापूर हद्दीतील महानगरपालिकेच्या स्कूल सांगितल्या होत्या, परिवहन व्यवस्थित चालवतो म्हणून सांगितलं होतं. आज परिवहनच्या बसेस पूर्ण बंद आहेत. सोलापूर शहराला उड्डाणपूल देतो म्हणून सांगितलं होतं. आज उड्डाणपूल गेले दहा वर्ष झालं होऊ शकलं आहे, उड्डाणपूल झालेलं नाही. सोलापूर शहरातील कचऱ्याच्या समस्या, सोलापूर शहर स्मार्ट करतो, आज देखील कचरा वेळेवर उचलता येत नाही, घंटागाडी वेळेवर नाही. असे अनेक भारतीय जनता पार्टीने ह्या शहराला वचननामा दिले ते, पण ते कुठलंही काम दिसून येत नाही.
नमस्कार. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कळवण्यात येते की निवडणुकीच्या मुलाखतीसाठी उद्या दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रभाग एक ते पाच सकाळी नऊ ते दुपारी दोन, प्रभाग सहा ते दहा दुपारी तीन ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत, त्याचप्रमाणे दिनांक सतरा प्रभाग क्रमांक अकरा ते प्रभाग क्रमांक पंधरा सकाळी नऊ ते दुपारी दोन, प्रभाग क्रमांक सोळा ते प्रभाग क्रमांक वीस दुपारी तीन ते सायंकाळी सात, दिनांक अठरा प्रभाग क्रमांक एकवीस ते प्रभाग क्रमांक सव्वीस सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत अशा सर्व उमेदवारांच्या अ ब क ड गटातील उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येणार आहेत. तरी सर्व महिला आणि पुरुष उमेदवारांना सूचित करण्यात येते की आपण एकटे मुलाखती देण्यासाठी यावे. कोणत्याही वाद्य वृंद न आणता, त्याचबरोबर डोलीबाजा, बेंजो, आपले समर्थक अशा कोणालाही बरोबर न घेता आपण स्वतः फक्त एकटे मुलाखती साठी यायचं आहे, याची कृपया नोंद घ्यावी. आणि ही मुलाखत भारतीय जनता पार्टी कार्यालय, सिव्हिल चौक येथे होणार आहे. धन्यवाद.